कोपरगाव नगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस अनुषंगाने ज्यांना नामनिर्देशन पत्र मागे घ्यायचे आहे, दिनांक एकोणावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस सकाळी अकरा वाजेपासून ते एकोणावीस, वीस व एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजेपर्यंत या वेळेत नामनिर्देशन पत्राची उमेदवारी मागे घेण्याची वेळ देण्यात आलेली आहे. सविस्तर माहिती सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तहसीलदार महेश सावंत यांनी दिली. पहा सविस्तर एस जी न्यूजसाठी संतोष जाधव, कोपरगाव.
आता या प्राप्त नामनिर्देशन पत्र जे आहेत यांच्यापैकी ज्यांना नामनिर्देशन पत्र मागे घ्यायचे आहेत त्यांना उद्या दिनांक एकोणीस रोजी सकाळी अकरा वाजेपासून ते एकोणीस, वीस आणि एकवीस रोजी दुपारी तीन वाजेपर्यंत या नामनिर्देशन पत्र किंवा उमेदवारी मागे घेण्यासाठीचा वेळ देण्यात आलेला आहे. बाकी कोपरगाव नगर परिषदेची सार्वत्रिक निवडणूक लागू झाल्यापासून सर्वत्र आदर्श आचारसंहितेचं उमेदवारांनी पालन करावं असे आमचं आवाहन राहील. ज्यांना प्रचार प्रसार साहित्य छा छापून घ्यायचं आहे त्यांनी त्याची संख्या त्या साहित्यावर छापली पाहिजे. ज्यांना पोस्टर्स, बॅनर्स वगैरे लावायचे त्यांनी विहित परवानगी सहित ते घेतले पाहिजेत आणि वाहन वापरासाठी देखील परवानगी घेतली पाहिजे. त्याच्यासाठी स्वतंत्र कक्ष कार्यान्वित करण्यात आलेला आहे. कोपरगाव नगर परिषदेचे मतदान हे दिनांक दोन डिसेंबर रोजी होणार आहे आणि काउंटिंग ही तीन डिसेंबर रोजी होणार आहे. आमचं कोपरगावातील सर्व सुजाण नागरिकांना, मतदारांना आवाहन राहील की प्रत्येकानं यावेळेस मतदानाचा आपला हक्क बजवायचा आहे आणि सर्वांनी मतदान करायचं आहे. आपल्या शहरात सुदृढ लोकशाही निर्माण व्हावी, चांगली नगरपालिका नावारूपाला यावी यासाठी चांगले लोकप्रतिनिधी आपल्यातून जनतेतून येणं आवश्यक आहे आणि त्या अनुषंगाने नगराध्यक्षाची थेट निवडणूक आणि सर्व तीस नगरसेवकांची निवडणूक या प्रक्रियेतून पार पडणार आहे. या निवडणुकीच्या कामकाजासाठी एकूण एकोणसत्तर मतदान केंद्रावर मतदान घेतलं जाणार आहे. यासाठी सर्व मतदानाची यंत्रणा सज्ज करत आहोत. ईव्हीएमच्या द्वारे हे मतदान होणार आहे. प्रत्येक मतदाराला तीन मतदान देण्याचा अधिकार असणार आहे. एक नगराध्यक्षासाठी थेट जे निवडून देणार आहेत त्याच्यासाठीचं मतदान आणि दोन नगरसेवकासाठीचं मतदान, असे एकूण तीन मतदान देण्याचा प्रत्येक मतदाराला अधिकार असणार आहे, याची सर्वांनी नोंद घ्यावी. त्यानंतर या ठिकाणी एकोणसत्तर मतदान केंद्रावर मतदान करत असताना सर्व ठिकाणी चोख असा पोलीस बंदोबस्त आणि सुरक्षा व्यवस्था ठेवण्याची जबाबदारी प्रशासन पार पाडणार आहे. कोणत्याही ठिकाणी कोणतीही बेकायदेशीर घटना खपवून घेतली नाही, घेतली जाणार नाही, याची सर्वांनी दक्षता घ्यावी. त्यानंतर एकूण या मतदान प्रक्रियेमध्ये त्रेसष्ट हजार चारशे त्रेपन्न मतदार आपला मतदानाचा हक्क निभावणार आहेत आणि यामध्ये एकूण मतदारापैकी एकतीस हजार एकशे पस्तीस पुरुष मतदार आणि बत्तीस हजार तीनशे चौदा स्त्री मतदार आहेत आणि चार इतर मतदार आहेत. या सर्व मतदारांनी मतदान करावं आणि आपल्या लोकशाहीला सुदृढ आणि निकोप बनवण्यासाठीचं आपलं योगदान द्यावं असं आमच्याकडनं, प्रशासनाकडनं सर्वांना आवाहन राहील.